की ज्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674ला राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक झाल्याच्या नंतर त्याला भरपूर खर्च झाला. खर्च झाल्याच्या नंतर त्याच वेळेस तो राज्याभिषेक रोखण्याची जबाबदारी औरंगजेब ह्या बहादूर खानवर देतो. बहादूर खानवर दिल्याच्या नंतर त्यात तो अपयश येतो, त्याला ते रोखता येत नाही. मग औरंगजेब त्या बहादूर खानवर नाराज झालेला असतो. मग औरंगजेबाला आपल्या भावाला खुश करण्यासाठी हा बहादूर खान काय करतो, ह्या ठिकाणी 200 उच्च प्रतीचे अरेबियन घोडे आणि 1 कोटी होन, हो, 1 कोटी होन म्हणजे 1 कोटी रुपये हे औरंगजेबाला नजराणा करण्यासाठी ह्या ठिकाणी आणतो. आणि ही खबर जेवढी औरंगजेबाला वेगात जाते त्याच्या कैक पट वेगाने ती शिवाजी महाराजांपर्यंत जाते. मग शिवाजी महाराज हा किल्ला कसा लुटायचा, मग हंबीरराव मोहितेंच्या नेतृत्वाखाली जवळजवळ ह्या ठिकाणी 9,000चं सैन्य ह्या किल्ल्यावर आक्रमण करायला पाठवतात. पण त्या आक्रमण करताना त्यांनी त्या किल्ल्याचे दोन विभागणी केली, एक 7,000चं सैन्य, एक 2,000चं सैन्य. 2,000च्या सैन्याने मुख्य प्रवेशद्वाराकडून येऊन फक्त काय करायचं की आक्रमण करतोय असं दाखवायचं. आणि हितालं जे सगळं काय त्यावेळेस 20-25 हजाराचं सैन्य होतं, हे सगळं सैन्य बाहेर काढायचं.
अच्छा. तिकडे पाठवायचे. हां.
म्हणजे ह्यांना ह्या 2,000 सैन्यांच्या मागं गुंतवून ठेवायचं.
लुटता येईल सगळं म्हणजे. हां.
आणि असं करीत करीत जवळजवळ त्यांना चाकण, शिक्रापूर ह्या मार्गी तिकडं फार हे सैन्य हुलकावणी देत जातात. पहिल्यांदा आले की आक्रमण करते असं दाखवलं, पण हे आक्रमण करायला जायचे की ते पळून जायचे, परत हे इथं आले की ते परत माघारी यायचे. असं करता करता एक 5-6 वेळा असं झालं. मग हा बहादूर खान एवढा चिडतो की म्हणलं आता ह्या मराठ्यांना म्हणजे ह्या मावळ्यांना सोडायचं नाही, कुठपर्यंत गेले तरी मराठ्यांना सोडायचं नाही. म्हणून इथलं सगळं सैन्य त्यांच्या पाठीमागं आणि तो स्वतः सुद्धा जातो. ह्या किल्ल्यामध्ये मग राहतात कोण? म्हातारे कोतारे, बाजारबुंदे, बाजारबुंदे म्हणजे व्यापारी, महिला वर्ग आणि लहान मुलं. मग इकडून जे देऊळगाव राजे वगैरे ह्या सिद्धटेक ह्या साईडला जे 7,000चं सैन्य जंगलात लपलेलं होतं ते सैन्य अज्यात किल्ल्यात आलं. ते 200 उच्च प्रतीची अरबीन गोडी, 1 कोटी होन, हिताले व्यापाऱ्यांना लुटलं आणि जाता जाता किल्ला पेटून दिला. मग तुम्ही म्हणता ना तो पेडगावचा शहाणा, पेडगावचा शहाणा, हा बहादूर खान स्वतःलाच शहाणा समजायचा आणि स्वतःला शहाणा समजल्यामुळं तो सगळं सैन्य घेऊन ते ह्या 2,000 सैन्यांच्याच मागं पडतो. आणि त्याच्या एवढं लक्षात येत नाही की आपण किल्ला मोकळा मोकळा सोडलेला आहे, किल्ल्यात एकही सैनिक नाही. आणि मग हे 7,000च्या सैन्याने अख्खा किल्ला लुटला.
लुटला.
त्यांना प्रतिकार झाला नाही, कारण इथं म्हातारे कोतारे, बाजारबुंदे आणि महिला वर्ग हे काय प्रतिकार करू शकत नव्हते. म्हणून हा किल्ला अख्खा लुटून शिवाजी महाराजांनी तो खजाना सगळा स्वराज्यात नेला. आणि मग बहादूर खान माघारी येऊन बघतोय तर किल्ला जाळपोळ झालेली, किल्ला लुटलेला. त्याच्या लक्षात आलं की आपल्याला शहाणं बनवलं, म्हणून तेव्हापासून ती म्हण तयार झाली की पेडगावचा शहाणा. आपण एखादा लई शहाणपणा करत असला त्याला काय म्हणतो, तुला एक पेडगावचा शहाणा आहे का रे?
हम्म.
<laughs> म्हणजे आणि येड्याचं सोंग घेऊन पेडगावला.
बरोबर आहे.
येड्याचं सोंग घेऊन सैनिक आले आणि ह्या किल्ल्याची अख्खा खडानखडा माहिती काढली आणि मग लुटला. पण परतच्या वेळेस परत तशीच योजना आखत्यात. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस रानू ह्या ठिकाणी असतात, रानू सोडवण्यासाठी सैन्य येतं, येड्याचं सोंग घेऊन येतं आणि येड्याचं सोंग घेऊन आलेल्या बहादूर खान शहाणा झालेला असतो. मग तो म्हणतो, मागच्या वेळेस येडे आले, येडे आल्याच्या नंतर किल्ला लुटला, आता सुद्धा त्यांची तीच योजना आहे. म्हणून काय करतो की तो काय करतो, ह्या येड्यांना पकडतो आणि इथं जी हत्तीची मूठ चालते ना, तर त्या हत्तीच्या मोठं त्याला
त्यांच्या पायाखाली.
हत्तीच्या
हत्तीच्या पायाखाली.
ह्या किल्ल्यामध्ये त्यांनी बांधकामाचं काय वैशिष्ट्य केलं की त्यांनी जे सगळं मुस्लिम पद्धतीने केलं आणि ह्या किल्ल्यामध्ये एक भर म्हणजे तुम्हाला ते सांगायचं राहून गेलं माझ्याकडून, हत्तीची मोठ, हत्तीच्या मोठेद्वारे सगळ्या किल्ल्याला पाणी पुरवठा केलं, जेणेकरून किल्ल्यातला जे व्यापारी आहे किंवा जे हे आहेत महिला वर्ग हा नदीला पाण्याला जाऊ नाही म्हणून काय केलं की त्या ठिकाणी लक्ष्मीनारायण मंदिरापाशी एक जुनी यादवकालीन बारव आहे, त्या बारावर त्यांनी हत्तीच्या मोठेद्वारे, म्हणजे तुम्ही जुन्या विहिरीत बघितलं असेल की ते थारोळं राहतं आणि थारोळ्यातून बैल झुपून मोठेद्वारे पाणी हे केलं जायचं. अशा पद्धतीने इथं हत्तीची मोठ चालायची आणि त्या एक नंबर हत्तीच्या मोठ्यातनं दोन नंबर हत्तीच्या मोठ्याच्या तिथं त्या थारोळ्याच्या खाली हौद बनवला होता आणि त्या हौदात त्यांनी खपरी पाईपलाईन, अंडरग्राऊंड खपरी पाईपलाईन जागी जागी एअरवाल काढले होते आणि त्या ठिकाणी ते पाणी जमवून परत उंच ते हौद बांधला, म्हणजे ते थारोळं बांधलं आणि त्या थारोळ्यातनं पाणी टाकून अख्ख्या किल्ल्याला पाणी पुरवठा खपरी नळ योजनेद्वारे. आता कसे आपल्याकडं नळ योजनेद्वारे सगळ्या गावाला पाणी पुरवठा केला जातो, त्याच पद्धतीने पूर्वी त्यावेळेस केला गेला. आणि मग हा किल्ला.